सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कापूस दरवाढीला किंचितशी का होईना परंतु सुरुवात झाली, ही एक प्रकारची दिलासादायक बाब आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खास करून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आलेली आहे, तर या दोनही बातमीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये शंभर, दोनशे, दीडशे, अडीचशे भाव वाढला, तुमच्याकडे वाढला का नाही कमेंट करून प्रत्येकाने नक्की सांगा. मित्रांनो, बातमी बघू एकदा. वर्धा जिल्ह्यातील कापसाची पंचवीस लाख क्विंटलची आवक, वर्धा जिल्ह्यातील सात बाजार समित्यामधील सध्याची स्थिती मित्रांनो जाणून घेऊ सविस्तर. वर्धा संततधार पाऊस, अतिवृष्टी यामुळे गेल्या हंगामातील कापसाची प्रत खालावत उत्पादकताही घटली आहे. असे असताना जिल्ह्यातील सात बाजार समित्यामध्ये आतापर्यंत पंचवीस लाख एकोणावीस हजार दोनशे सत्तर क्विंटल कापसाची आवक नोंदविण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात सुरुवातीला पावसाने खंड दिला, त्यामुळे पेरण्या लांबणीवर पडल्या. त्यानंतर जूनपासून पावसाची संततधार संततधार होती. मान्सून संपल्यावरही अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. काही भागात अतिवृष्टीची देखील नोंद झाली. या साऱ्याचा फटका कापूस उत्पादकांना बसला. कापूस पिकात कीड रोगाचा प्रादुर्भाव वाढला, प्रतही खालावली. त्यामुळे यंदाच्या हंगामात अपेक्षित उत्पादकता होणार नाही अशी शक्यता अभ्यासक वर्तवित होते. मात्र जिल्ह्यातील सात बाजार समित्यांमध्ये आतापर्यंत पंचवीस लाख क्विंटल कापसाची आवक नोंदविण्यात आली आहे. यावर्षी कापसाच्या भावात तेजी येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु तसेही काही घडले नाही. सुरुवातीच्या काळात कापसाचे दर दबावात होते. आता कापसाला सात हजार रुपयाच्या पुढे दर मिळत आहे. त्यामुळे उत्पादकतेसोबतच कापसाच्या दराने शेतकऱ्यांची यंदा निराशाच केली. सोयाबीनचे साडेनऊ लाख क्विंटल आवक. जिल्ह्यातील सात बाज सात बाजार समितीमध्ये सोयाबीनची नऊ लाख एकोणपन्नास हजार तीनशे चोपन्न पॉईंट सत्तावीस क्विंटल आवक झाली, तर तुरीची चाळीस हजार दोनशे सोळा, हरभऱ्याची तीन लाख सहासष्ट हजार तीनशे एक्केचाळीस, गव्हाची चौतीस हजार आठशे चौसष्ट आणि भुईमुगाची तीन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक झालेली आहे. मित्रांनो, वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. तर वरोरा बाजार समितीमध्ये सातशे बासष्ट क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापूस सात हजार चारशे अकरापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा दोनशे सव्वीस क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी सुद्धा कापसाला सात हजारपर्यंत दर मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला सौदा पट्टी आहे, आठ हजार पन्नासपर्यंतची पट्टी आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत सात हजार नऊशे पाच रुपयाचा दर मिळताना दिसत आहे, जे की दोनशे रुपयापेक्षा दोनशे रुपयाने वाढलेले आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.